जुनगाव-घोसरी फाटा रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य. पोंभुर्णा तालुका, चंद्रपूर जिल्हा. Wainganga news live network. Pombhurna तालुक्यातील जुनगाव ते घोसरी फाटा हा महत्त्वाचा रस्ता सध्या अक्षरशः खड्ड्यांच्या साम्राज्यात परिवर्तित झाला आहे. या रस्त्यावरील दैनंदिन प्रवास नागरिकांसाठी जीव मुठीत धरून करण्यासारखा झाला आहे. ग्रामीण भागाशी संपर्क साधणारा हा प्रमुख मार्ग असल्याने शेतकरी, विद्यार्थी, रुग्ण तसेच प्रवासी यांचे प्रचंड हाल होत आहेत. खड्ड्यांचा रस्ता. जुनगाव-घोसरी फाटा रस्त्यावर लहान-मोठे शेकडो खड्डे निर्माण झाले आहेत. पावसाळ्यामुळे परिस्थिती अधिक बिकट झाली असून रस्त्याचे डांबरीकरण पूर्णपणे उखडले आहे. अपघातांचा धोका. खड्ड्यांमुळे दुचाकीस्वार वारंवार घसरतात. रात्रीच्या वेळी प्रकाशयोजना नसल्यामुळे अपघाताचा धोका अधिक वाढतो. शेतकऱ्यांचे हाल. शेतमाल बाजारपेठेत नेण्यासाठी शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. माल वेळेत पोहोचत नाही व तोटा सहन करावा लागतो. विद्यार्थ्यांची समस्या. शाळा व महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांना खडतर प्रवास करावा लागतो. वारंवार उशीर होतो आणि धोकादायक प्रवास टाळता येत नाही. आरोग्यसेवा प्रभावित. गावांमधील रुग्णांना पोंभुर्णा व चंद्रपूरला नेणे कठीण झाले आहे. रुग्णवाहिका सेवेलाही खड्ड्यांमुळे अडथळे येत आहेत. स्थानिकांचा रोष. ग्रामस्थांनी अनेकदा पंचायत व सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रारी केल्या, पण अद्याप कोणतीही ठोस दखल घेतलेली नाही. प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. ग्रामस्थांची मागणी: तातडीने रस्त्याची दुरुस्ती करून डांबरीकरण करावे. अपघात टाळण्यासाठी खड्ड्यांवर तातडीने दुरुस्ती उपाय करावेत. प्रशासनाने जनतेच्या सुरक्षेला प्राधान्य द्यावे. हा रस्ता पोंभुर्णा तालुक्याच्या दळणवळणाचा कणा आहे, त्यामुळे शासन व संबंधित विभागाने तातडीने लक्ष देऊन दुरुस्ती करावी, अन्यथा मोठा जनाक्रोश उसळण्याची शक्यता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.